नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हा कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने एक निवेदन दिले. त्या निवेदनामध्ये नेमकं काय आहे ते आपण जाणून घेणार आहेत. या या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, नेमकं आज जो तुम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे तो अनुदान आंदोलनाचा पवित्रा घेण्याचं कारण काय नेमकं?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र सरकारनं जनसुर सुरक्षा कायदा दोन हजार चोवीसचा आणला, त्या काळात जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे सुद्धा जनसुरक्षा कायद्याला विरोध त्यावेळेस झालेला. आज महाविकास आघाडीचे नेते राहुलजी गांधी तसेच शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे साहेब आणि हर्षवर्धनजी सपकाळ प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्रात तर होत आहे, पण धाराशिव जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. या कायद्याला विरोध म्हणून आज महाविकास आघाडीतर्फे आंदोलन केलं. त्याच्यामध्ये आम्ही महामहिम राज्यपालांना या ठिकाणी निवेदन देत आहोत की हा जो जन जनसुरक्षा कायदा हा लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारा आहे. सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांच्या मु मुस्कट बा दाबी आणि हुकुमशाही यंत्रणा बळकट व्हावी ह्यासाठी हा कायदा आहे. लेखक, पत्रकार, सामाजिक संघटना, फुले शाहू आंबेडकरवादी ज्या काही संघटना आहेत त्यांना आंदोलनापासून प्रवृत्त कसं केलं जावं, त्यांच्यावर खोटे गुन्हे कसे दाखल करता येतील, असा हा जनसुरक्षा कायदा काळा आहे. त्यामध्ये विना चौकशी कुणालाही अटक करता येईल अशी त्यामध्ये कलम घातलेला आहे. त्यामुळं हा जो कायदा आहे सर्वसामान्यांना घातक आहे, त्यामुळं बाधक आहे, त्यामुळं हा कायद्याला विरोध म्हणून आज सर्वजण महाविकास आघाडी आम्ही एकत्र आलेलो आहे.
भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं म्हणणं आहे सर्वसामान्य माणसाला या कायद्यामुळे न्याय मिळतोय, तर ते न्याय मिळतोय असं त्यांचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
आज तुम्ही धाराशिव जिल्ह्याचंच एक उदाहरण जर बघितलं, आपला लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेले पत्रकार, त्या ठिकाणी पत्रकारावर गुन्हे दाखल केले. आज ह्या जनसुरक्षेच्या कायद्याच्या आधारेच त्यांच्यावर गुन्हा दाखल के करण्यात आला. म्हणून आपण जर धाराशिव जिल्ह्यापासून जर सुरुवात केली तर हा कायदा लोकशाहीला घातक ठरणार आहे. त्यामुळं त्वरित ह्या कायद्याला मागं घ्यावं असं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं.
याच्यात सर्वसामान्य माणसाची निश्चित पिळवणूक होणार आहे का? काय नेमकं म्हणायचं तुम्हाला?
तुम्ही जर हे निवेदन विचारपूर्वक वाचलं तर आपल्याला लक्षात येईल की खरंच सर्वसामान्य माणूस हे संकटात ह्या कायद्यामुळे सापडणार आहे.
तर हे आहेत धीरजजी पाटील, काँग्रेसचे धाराशिवचे जिल्हा अध्यक्ष आहेत. ते नेमकं सर्वसामान्य माणसाची पिळवणूक करणारा हा कायदा आहे. या सर्वसामान्य माणसावर हुकुमशाही पद्धतीनं ही कायदा लाभला आहे लादला आहे असं त्यांचं मत आहे. सर्वसामान्य माणसाच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारा हा कायदा आहे, म्हणून हा कायदा माघार घ्यावा म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. जर कायदा माघार नाही घेतला तर महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आंदोलन तीव्र छेडलं जाईल अशा पद्धतीची भावना महाविकास आघाडीची धाराशिवमधून आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये हा कायदा रद्द होतो का, सर्वसामान्यच्या माणसाला न्याय मिळतो का, ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ, सर्वसामान्याला न्याय देणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही अडवलं की आम्ही शांततेत जाता, अडवलं की आम्हाला घोषणा द्यायला लागते. ऐकायचं का घोषणा? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. जब जब मोदी डरता है पुलिस को आगे करता है, जब जब मोदी डरता है पुलिस को आगे करता है, पुलिस को आगे करता है, अरे थांबा ना.
हे जनसुरक्षा कायदा जे दोन हजार चोवीस ला मध्ये केलेला आहे, त्याच्यामुळे सर्व सामाजिक संघटना, फुले शाहू आंबेडकरवादी ज्या काही संघटना आहेत, लेखक आहेत, पत्रकार आहेत, यांच्यावर गदा आणणारा हा कायदा असून या या कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे की जर कोणी आंदोलन केलं आणि जनक्षोभ केला किंवा जन आंदोलन केलं त्याला विना चौकशी अटक करण्याचे अधिकार या जनसुरक्षा कायद्याने सरकारला दिलेले आहे. तर हा जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्यांसाठी मुचकडदाबी ठरणारा आहे. त्यामुळं हा कायदा रद्द व्हावा म्हणून महाविकास आघाडी आणि घटक पक्षातर्फे आम्ही हे निवेदन आपल्याला देत आहोत. तर याच्यावर
निवेदन तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत
राज्यपालांपर्यंत
आकाश फोटो घे. आकाश मागे बस.
आणि जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये हे आपण आंदोलन करत आहोत. या जनसुरक्षा कायद्यामध्ये लोकशाहीची थट्टा लावणारा हा कायदा आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा कायदा आहे. लेखक, पत्रकार, सामाजिक संघटना, विविध राजकीय संघटना यांच्यावर घाला घालणारा हा कायदा आहे. आज या जनसुरक्षा कायद्याच्या विधेयकामध्ये जर कोणी आंदोलन करत असेल तर त्यांना विना चौकशी या ठिकाणी अटक करण्याची मुभा या कायद्यामध्ये आहे. असे विविध कायदे आणि हा जनसुरक्षा कायदा रद्द व्हावा यासाठी आपण राज्यपाल महोदयांना जिल्हाधिकारी मार्फत महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देणार आहोत. आणि हा कायदा मागे घ्या, नाहीतर महाविकास आघाडी उग्र आंदोलन याच्या पुढे करेल असा इशारा या महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी देत आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे वोट चोर सरकार का, वोट चोर सरकारचा, जनसुरक्षा कायदा रद्द.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा
झालाच पाहिजे. वोट चोर.
जनसुरक्षा कायदा जनसुरक्षा कायदा रद्द.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
जनसुरक्षा कायदा रद्द.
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 झालाच पाहिजे.
नहीं चलेगी, नहीं.